आपण आता राहत्याजवळील साकुरी शिवारात आहोत. गेल्या दोन दिवसांपासून इथं पशुवैद्यकीय अधिकाऱ्यांना सूचना मिळत होती की काही डुकरं आपोआप आजारी पडून मेल्याचे इथं आढळले होते. त्यानंतर इथं तपासणी केल्यानंतर त्यांचे सॅम्पल्स भोपाळ येथील एका लॅबमध्ये पाठवले गेले आणि त्यानंतर त्या सॅम्पलच्या अहवालावरून हे स्पष्ट झालं की त्यांना आफ्रिकन स्वाईन फ्लूअर नावाचा एक आजार आहे, तो त्या डुकरांमध्ये पसरतो आहे. नेमकं काय तो आजार आहे, कशा पद्धतीने त्यांना पकडून इथं त्यांना एक कलिंग प्रोसेस नावाची एक प्रोसेस केली जाते, ज्यांना ज्यात पेनलेस किलिंग केलं जातं, म्हणजे औषध देऊन इंजेक्शन देऊन त्या डुकरांना इथं मारलं जातं. नेमकं ती प्रोसेस कशी चालू आहे, किती वरा इथं पकडले गेले आहेत आणि काय चालू आहे ते आपण पशुवैद्यकीय अधिकाऱ्यांकडून जाणून घेण्याचा प्रयत्न करू. येथील पशुवैद्यकीय अधिकारी आपल्या सोबत आहे, तर ते आपल्याला माहिती देतील की नेमकं कशा प्रकारचा आजार आहे आणि काय प्रोसेस नेमकं इथं राबवली जात आहे. डॉक्टर, कशा प्रकारचा आजार आहे, काय प्रोसेस इथं चालू आहे?
आफ्रिकन स्वाईन फिवर हा विषाणूजन्य आजार आहे. हा शक्यतो फक्त डुकरांमध्येच आढळला जातो. हा माणसातून होत नाही. हा काही झुनाटिक आजार नाही की जो जनावरांतून माणसात होणारा. काही दिवसापूर्वी येथे साकुरी शिवारामध्ये एक डुकरांची मरतूक जाणवत होती. तर काही पशु काही लोकांनी आपल्या नागरिकांनी आपल्याला रिपोर्टिंग केलं, त्याप्रमाणे आम्ही त्यांचे अकस्मात मृत्यू होत असल्यामुळे आम्ही त्यांचे सॅम्पल घेतले व आपल्या भोपाळ येथील हाय सेक्युरिटी लॅब आहे आमची, जिथे आपले जे झुनोटिक आजार असतात त्यांची तपासणी केली जाते. तर तिथून पॉझिटिव्ह आल्यानंतर आम्ही ते लगेच शा प्र प्रशासनाला ते कळवलं. तर शासनाच्या आदेशा एस ओ पीप्रमाणे आम्ही आता जी एस ओ पी आहे त्याच्यामध्ये जे जिथं प्रादुर्भाव झाला त्याच्या परिसरातल्या जे श्वान असतात, आपले डुक वरा असतात, त्यांचं आम्ही आता कलिंग करत आहोत. कालच आमची सात वरांचं कलिंग केलं आहे. आजही आम्ही आमची का ग्रामपंचायतीच्या सहकार्याने, सरपंच माननीय स सरपंच साहेबांच्या सहकार्याने काम चालू आहे. हां, मेघनाताई दंडवते माननीय सरपंच आहे येथील साकुरी येथील, यांच्या सहकार्याने व त्यांचे सर्व कर्मचारी यांच्या सहकार्याने आता आम्ही काही वहारा कॅच केले आहे व त्यांची जे शासनाचे एस ओ पी आहे त्याप्रमाणे आम्ही कलिंगची प्रोसेस करत आहोत.
आता हे किती दिवसापासून ही प्रोसेस चालू आहे, जे डुक्कर पकडण्याची जी वरा पकडण्याची प्रोसेस आहे किती दिवसापासून चालू आहे आणि किती आतापर्यंत किती वरा इथं पकडले गेले आहेत?
हो, जवळजवळ प- दोन दिवसापासून ही प्रोसेस आमची सुरू सुरू आहे.
तुमच्या
काल आम्ही सहा सात वराह प पकडलेले आहे. आजही आम्ही सा सहा वरा वराह पकडलेले आहे. आणि इथून पुढे आमची ज जशी जशी आमची आम्हाला क कळवले जाईल त्याप्रमाणे आमची कारवाई सुरू राहील. आणि हा काही आजार श मी सर्वांना विनंती करू इच्छितो की ग्रामस्थांनासुद्धा की हा आजार काही माणसाला होणारा नाही आहे. इवन तो बाकीच्या जनावरांनासुद्धा किंवा जसं शेळ्या व गाई असेल त्यांना आजार होणारा नाही आहे. त्यामुळे सर्व नागरिकांना एक विनंती करण्यात येते की आपण घाबरून जाण्याचं काही कारण नाही.
आता किती वारांची कलिंग प्रोसेस जी कंप्लीट झालेली आहे आतापर्यंत?
आत्तापर्यंत सात वरांची प्र प्रोसेस कंप्लीट झालेली आहे आमची.
म्हणजे त्यांना शास्त्रोक्त पद्धतीने तुमच्या सायंटिफिक पद्धतीने मारलं जातं.
त्यांना एक आमची एक सायंटिफिक प पद्धतीने ज्याच्यामध्ये आपण म्हणतो की पेनलेस किलिंग, त्याप्रमाणे आमचे जे प्रोसेस असते त्याप्रमाणे आम्ही कलिंगची प्रक्रिया राबवत असतो.
तर हे होते पशुवैद्यकीय अधिकारी. यांचं म्हणणं आहे की नागरिकांनी तर घाबरून जाण्याची काही गरज नाही आहे. हा जो आजार आहे तो फक्त डुकरांमधून डुकरांमध्येच पसरतो, माणसांमध्ये किंवा इतर प्राण्यांमध्ये या आजाराची शक्यता नाही. कॅमेरामॅन विजय पवारसह अमोल कोते, Bharat News, शिर्डी.